नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आलो आहे गोव्यातील रसईम येथील श्री गुरुदेव दत्त मंदिर येथे. या मंदिराच्या आतील चित्रीकरणाला परवानगी नसल्यामुळे आपण बाहेरील दृश्य चित्रित केले आहे. निसर्गरम्य अशा ठिकाणी हे मंदिर आहे, गुरुदेव दत्त मंदिर. मंदिराचा हा बाहेरील देखावा आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही कशा प्रकारे आकर्षक बांधकाम केलेलं आहे. आपण इथे भेट नक्की द्या. गोव्यातील फोंडा या ठिकाणी जाताना हे मंदिर आपल्याला रसईम या गावात मिळते. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.